तर नमस्कार मित्रांनो, ही बाबा कुठं बी जाती, किती लांब. ए नंदिनी, इकडे चल. तेव्हा तिकडून जाईन, इकडून राऊंड मारून येईन, कारण की ती सगळीकडे फिरती. तेव्हा ती कडब्याच्या पलीकडे गेली. ती सगळ्या गोट्यात तिला इकडं गुरातच जास्त आवडतंय तिच्या आईपेक्षा. म्हणजे आईकडे बी जाते, पण इकडं गुरं बघते ना, ती इकडेच राहते. चल इकडे ये, चल. थांब, दोरी सोडू, थांब ना. थांब थांब, जा. तिला तिच्या आईचं काय देणं घेणं नाही. ते दुसरं जपळ. तिची आई तिकडे वरडेल तरी तिला काय देणं घेणं नाही. चल इकडे इकडे इकडे, माझ्याकडे, माझ्याकडे ना. ती इथून तिकडे स्टॅलिनकडे जाते, तिकडं घरामागे जाते, पार इकडं असं राहून तिकडे गेटमध्ये जाते, इकडं पण तिकडं नेपेरकडे जाते. त्याचा सगळं एरिया माहीत झालं आहे. आता ती जन्माल्यापासून मोकळीच राहते ना, म्हणजे थोडा वेळ सकाळी मोकळी सोडतो आपण तिला एक 2-3 तास. मग ते दूध पिली ना, दूध जिरूस, आता तिचं दूध पिऊन झाले, दूध जिरूस तो उड्या मारते. तिकडं नको हा, ते स्टॅलिन लय मारते बघ, कारण स्टॅलिन दुसऱ्या कुणाला लय मारते, वासराला आणि त्यांना. गेली तिकडं घरामागं. ती माती खाते बरं का कधी कधी लपून लपून, म्हणजे एवढं लक्ष असल्यावर नाही खात, पण कधी कधी ती माती खाते, नक्की खाते. दिसतं ना ती बघा, मनानेच त्याच्या जागी येऊन झोपली. तिच्या मागं जी मेक आहे ना, तर ती तिला बांधायची असते. तिला दोरी नाही काय नाही, उड्या मारून थकली थकली आणि जागेवर येऊन झोपली. झोपलीच होती ती, आत्ता माझा आवाज ऐकून उठली. हे सीता चल. गायला ठेवलं खायला आणि हिला आता मी बांधून टाकतो. हिची दोरी पण तिकडेच ठेवली, पण लय शांत आहे ती. <laughs> म्हणजे शांत म्हणजे उड्या मारल्या तिने आणि जागेवर येऊन बसली. झोप झोप अशी लांब पाय. आई चाटीतच नाही हा तुला.
थांब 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 थांब, हां झोप. ती झोपली ना, तिला सारखं चोळायला पाहिजे, म्हणजे हात लावला ना सारखा तर मग झोपून राहते, नाही लगेच उठून बसती. ही शुभश्री आणि तिकडे ती स्टॅलिन, ह्या दोघींना भरपूर वेळ आहे बरं का वेळेला. म्हणजे मी तर अंदाजा नाही सांगू शकत, पण तरी मार्चच्या शेवटच्या आठवड्यात किंवा एप्रिलमध्ये वेतील दोन्ही पण. हिला ना मी बसलेल्या जागेवरच तिला बांधून टाकलं. आता तिच्या गळ्यात दोरी बांधली आणि तिला इथं बांधून टाकले. ती परत उठली होती, परत तिच्या जागेवर थोडी मागं सरकली आणि जागा बदलली, म्हणजे उजव्या साईडला बसली होती, आता डाव्या साईडला बसली आणि तिथंच बसली. मग तिला आता टाकलं बांधून. वृंदा हट नाही, थांब की मग. तर मित्रांनो, ह्यांना टाकलं आता भुसा खायला गव्हांमध्ये. सकाळच्या सगळ्या भुसा खायला टाकतात आपण. फक्त बैलांना नेपेरची कुट्टी आणि वैऱ्यांची कुट्टी मिक्समध्ये टाकली. हिला आणले सकाळ सकाळी पाण्यावर. मग बाकीच्यांना थोडं उशीर असतं म्हणजे बांधताना वगैरे, पण ही जरा सकाळी पाणी पिते. आता खुराक ठेवतात ना जास्त, तर त्याच्यामुळं सकाळी पाणी पिते सीता. आणि तिने खाल्लं पण थोडं, तिला वैरण्याची कुट्टी ठेवली होती, मग तिने अर्धे कॅरेट कुट्टी खाल्ली, मग तिला पाण्यावर आणले. मी टाकतो गुरांना खायला. हे बैलांसाठी कॅरेट चालवले, त्यांना सकाळी पण खायला टाकलं होतं गुरांसोबत. आता जरशा गायला हिरवी कुट्टी टाकली आणि हिने हे कसं राऊंड करून घेतलं, गोल गोल फिरती सारखी, एका साईडने गोल फिरती, एका साईडने गोल फिरती. त्यांनी सगळी गळ्याला चिटकलं दावं, ते सोडावं लागेल मला खालून. हिने ना हे दाव्याचे ना गोल गोल राऊंड मारले असे, हे वरून हे नेट खाली आली ना तर नेटला गोल गोल फिरली आणि ती आणखीन फिरतच होती, मग फाशी बसेन तिला, त्याच्यामुळं मी खायला टाकायचं सोडून इकडं आलो आहे. तर हे काढून घेतो एकदा, ती लय गोल फिरली त्याला. बस का आता झाली ढिली. चल इकडे, तुझी जागा बदली, तू ये इकडे सावलीला ये, चल. अशी उडी हाणतीन माझ्या मागे चलत नाही. बस तुला. आणि सर्जेच्या ड्रम टाकतो अर्ध कॅरेट, धर खा. आता इकडं आपले गाजर गोळा करायचे चालू आहेत. गाजर पण काढलेत आज, आपण रोजच गाजरं काढतो. तर एवढा डिगुरा केला, तर एवढ्या डिगुऱ्यात 4 कॅरेट गाजरं निघतात, 3-4 कॅरेट गाजरं. माझ्यातला पाला पण काढायचा आणि मोठे गाजरं निवडायचे आहेत, मिडियम साईजचे गाजरं घ्यायचे आहेत. तिकडं आई गाजरच गोळा करते, म्हणजे जे छोटे छोटे डिगुरे काढले होते ना शेत नांगरताना, तर ते डिगुरे कॅरेटमध्ये टाकायचे, कॅरेटने उचलून इकडं आणून टाकायचे. काल मी आणू लागलो होतो आईला गाजर, पण आज मी पप्पांना गुरं सोडून दिले. मग त्याच्यानंतर जर्शकांना खायला हे टाकलं, तर मग आईने गाजर गोळा केले, राहिले तर 2 ढिगुरे तेवढे आणतो मग मी.
मित्रांनो, परवा दिवशी ना हे का हिचा नाळ असा वाळला होता, तर एवढा ठेवून बाकीचा खालचा कट केला आहे. तर एवढा नाळ आहे ना, हा नॅचरली गळून जातो, पण जास्त लांब असेल ना तर तिच्या पायात वगैरे अडकून जबरदस्तीने तुटून येतो. तर त्याच्यामुळे नाळ सुकल्यावर काही काही लोक जन्मल्यावरच एवढा ठेवतात, पण आपण लांबच ठेवतात. मग 2-3 दिवसांनी नाळ पूर्ण वाळला होता, तर मग मी इथून कट केला आणि एवढा इंचभर, इंच 1.5 इंच असेल, हा इंचभर असेल, तर एवढा नाळ ठेवला मी तसाच बेंबीला. मग त्याच्यानंतर हा पण एक 2-4 दिवसात पूर्ण वाळला ना गळून पडेल. म्हणजे खाली पूर्ण वाळला आहे, पण बेंबीच्या देठाजवळ थोडासा ओला आहे. मग त्याच्यामुळे तो इकडे नंदिनी, नंदिनी इकडे इकडे ना, थांब थांब इथंच थांब. तर त्याच्यामुळे आता हा पूर्ण वाळला आहे, तर एक 2-4 दिवसात वाळल्यावर पडून जाईल. तर तेवढा मी कट करून टाकला, नाही तर काय होतं, ती बसली ना तर बसल्यानंतर तिच्याच पायाखाली येतो नाळ कधी कधी, असं होतं. नाही तर ती खेळत खेळत त्या नाळाला ओढते, मग ओढल्यानंतर तो जबरदस्तीने तुटून निघतो, मग नंतर थोडंसं रक्त वगैरे निघतं. मग त्याच्यामुळे तेवढा कट करून ठेवला आहे, असं केलं आहे.